लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये हॉटेल भाग्यश्रीची बारावी शाखा, स्वादिष्ट खाद्य संस्कृतीला नवा आयाम. नाशिककरांच्या खाद्य प्रवासात नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय असलेल्या हॉटेल भाग्यश्रीच्या शाखा क्रमांक बाराचे भव्य उद्घाटन बुधवारी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी रोड, निलगिरी बाग, चारी नंबर चार, मधुरम व यश लॉन्स पाठीमागे, स्वराज्य नगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन नाशिकचे सुप्रसिद्ध उद्योजक नागेश भैया मडके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी the phone रूमचे संचालक शुभम पंढरीनाथ पवार, सोशल मीडियावर लोकप्रिय असलेल्या रील स्टार साक्षी विसे या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीने सोहळ्याला खास आकर्षण प्राप्त झालं. मान्यवरांचे स्वागत रोशन गाजरे, दत्ता दिंडे आणि वासिम खान यांनी केलं. हॉटेल भाग्यश्रीने ग्राहकांसाठी उत्तम सेवा, स्वादिष्ट पदार्थ आणि परंपरेची सांगड घालणारा अनुभव उपलब्ध करून दिला आहे. विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये खास करून नॉनव्हेज प्रेमींसाठी घरगुती चुलीवर शिजवलेलं व खास घरगुती मसाल्यातील ढवारा मटण हा अप्रतिम पदार्थ उपलब्ध करून दिला आहे. उद्घाटनानिमित्त जाहीर केलेल्या विशेष ऑफर्समध्ये ढवारा मटण थाळी अनलिमिटेड जेवण एकासाठी फक्त दोनशे पन्नास, चिकन थाळी दोनशे रुपये, मच्छी थाळी दोनशे रुपये. याशिवाय विशेष आकर्षण म्हणून बोकड्याचं ढवारा मटण ग्राहकांना दिलं जातं. हॉटेल भाग्यश्रीच्या या नवीन शाखेमुळे नाशिककरांना खाद्य संस्कृतीचा नवा अनुभव मिळत असून चव आणि परंपरेचे अनोखे मिश्रण स्थानिक रसिकांना भावत आहे. नाशिककरांसाठी हे ठिकाण नव्या पिढीचे खाद्यगृह ठरणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
महाराष्ट्राच्या जनतेमधनं आम्हाला प्रेम भेटलेलं. आता सध्याला आपण पंधरा ऑगस्टला शाखा ओपनिंगचं सुलूर बुजुर होतं पुण्यामधनं, म्हणजे पंधरा दिवसात आपण अठरा शाखा दिलेल्या आहेत आणि तीच नाशिकला बारावी शाखा आपली आलेली आहे आज, त्याचं उद्घाटन केलेलं आहे. जसं आमच्याकडे परिस्थिती दिला तसं बाराव्या शाखेला बी द्यावा ही सगळ्यांकडे विनंती आहे. क्वालिटी क्वांटिटी तीच भेटणार आहे शाखेवर, म्हणजे जे आपल्यापाशी मटण भेटतं आमच्यापाशी तीच इथे भेटणार आहे. तीच रसा, ओरिजिनल चुलीवरचा रसा, ओरिजिनल ढवारा मटण म्हणलं तर फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच भेटते, सगळ्यांना माहिती आहे. म्हणून हे बी आपल्याला नाशिककरांना ओरिजिनल ढवारा मटण कसं असतंय, स्पेशल मटण खायचं असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच यायचं, ते बी बारा नंबर शाखेला नाशिकमध्ये. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री.
यशस्वी हॉटेल व्यवसायासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, काय सांगाल?
त्याला मेहनत लागते स्वतः. आता आम्ही नवरा बायको सहा वाजता उठतो सकाळी, सहा वाजल्यापासून दहा वाजता हॉटेल चालू असतं, पण झोपायला आम्हाला दोन वाजतात.
त्याच्यामुळे कसं आहे, कष्ट स्वतः केलं पाहिजे ना. आज मोठं झालं म्हणून कष्ट नाही केलं तर त्याची काही आलं होत नाही, कारण की ती वाटते की त्याला मोठं झालेलं असतं. पण जसा धंदा बढन तसं कष्ट बी जास्त केलं पाहिजे. आता आमच्या नवरा बायकोचं कष्ट भरपूर आहे, त्याच्यामुळे आज आम्ही जागेवर आहोत. असं नाही की आम्हाला आज शाखा द्यायला लागला या पैसा भेटायला लागला, या आमच्या अठरा शाखा झाल्या, पण आमच्या शाखेवर मुख्य काम आम्हीच करतो. काम केलं तरच मोठं होतंय माणूस. आज फॉर्च्युनर मध्ये हिंडलाव मध्ये त्याचं काय महत्व नाही आम्हाला, फक्त आमचं कामावर ध्यान असते जास्त.
पुढील काळात आणखी शाखा ओपन करण्याचा आपला मानस आहे?
शंभर टक्के शंभर टक्के सगळीकडेच करणार आहोत आपण. काय होतं की आमची आता मुख्य शाखा लांब पडते लोकाला, त्याच्यामुळं कसं होतं की लांब पडल्यामुळं आमची दहा वाजता बंद होतंय, कोण अकरा वाजता पोचतोय, कोण बारा वाजता पोचतोय, त्याच्यामुळे त्यांना चव घ्यायची हे होऊन जाते. त्यामुळे परत त्याला अनुमान होते, कस्टमर नाराज होते, ते आपण शाखा वाटायला चालू केलेले.
हॉटेलच्या माध्यमातून रोजगार निर्मिती देखील होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर जास्त रोजगार म्हणलं तर आमच्या इथं महिलाला होतं, कारण की आमच्यात भाकरीसाठी महिला जास्त लागतात. प्रत्येक शाखेवर दहा बारा, आता माझ्यापाशी चौदा आहेत. आमच्या प्रत्येक शाखेवर आता दहा आहेत, कुठं आठ आहेत. आता ही तर माझ्या अंदाजाने इथं वीस तरी लागतात, कारण की इथला गिराईक असं चालणार आहे ह्या शाखेला, इथं वीस तरी बाया चालणार आहेत आपल्या. म्हणजे काय होतं की मुलांचे बी रोजगार चालू आहे आणि बायांचा बी. मेन महत्व असतं की बायांना रोजगार, ती जास्त महत्वाचं आपल्याला, त्यामुळे जास्त आपल्यापाशी बायांनाच रोजगार जास्त उपलब्ध होतो.
उद्योजक बनू इच्छिणाऱ्या तरुणांना आपण काय संदेश द्याल?
मी गेल्यापर्यंत बी आता आमच्या इकडे बातम्या सांगितलं होते की उद्योजक करताना आता जी जवान आहेत आपले, आज उद्योजक मध्ये उतरत्यात, पण दोन महिन्यात एक महिन्यात यशस्वी नाही झाल्यामुळं परत त्याला त्याच्याकडे पाठ फिरवत्यात, आणि जी झाल्यात ती गुरमीत जात्यात. त्याच्यामुळं काय होतं की त्यांचा पुल्ला परिवार जे असतो ती चलत नाही बरोबर. त्याच्यामुळे त्यांना एकच म्हणणं आहे, आपण उद्योजक करायला लागलो, वरी चालला तरी आपण जिथं आहोत तिथंच थांबून वरी चाला. पण काय होतंय का आजकालचे उद्योजक जरा पैसे भेटले की बाहेर जावा, इकडं जा तिकडं जा, आपल्या इकडला व्यवसायावरचं ध्यान कमी कर, त्याने व्यवसाय त्यांचा ऑटोमॅटिक येतो. परत म्हणतात की आमचा व्यवसाय चालला नाही, ह्यात काहीच नाही. पण जितका आपला व्यवसायावर फोकस असेल तेवढं उद्योजकाला चांगला आहे. आजकालचे उद्योजक तुम्ही बघू शकता, आता नामांकित भरपूर आहेत. आता आमचे बहुच बघता तुम्ही, हे आहेत बसलेले, त्यांचा उद्योजक कुठून आहे ती कुठं झालेले आहेत. पण काय असते आता आमचे आजपर्यंत गाठ झालेली नाही. मी कमीत ना आज कोण ओळखत नसेल, पण आज सध्याला मला कोण कोण ओळखत हे मलाच माहित नाही. मग त्याच्यामुळं आपले जे नवीन उद्योजक आहेत त्यांना एकच म्हणणं आहे की जितका धंद्यावर फोकस होईन आपला, आजकालचे टवाळखोरी कुठं कॉलेजवर जाऊन तिथं टवाळखोरी जी करतात ती करण्यापेक्षा आपला उद्योजक कसा वाढन त्याच्यावर ध्यान दिलं पाहिजे.
आपले बारावी शाखेची ओपनिंग झालेली आहे. आपले शाखेचे ओपनर नागेश भाऊ त्यांच्या हाताने रेबीन कापण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
उद्यापासून आपण नाशिककरांच्या सेवेमध्ये हजर राहणार आहे. आपल्या शाखेत डवारा मटन, चिकन थाळी, मच्छी थाळी भेटणार आहे आणि या ठिकाणी सर्व अनलिमिटेडच भेटणार आहे आपल्या थाळीला.
स्पेशल खायचं असेल तर फक्त डवारा मटण खायला जायचं. ते बी अनलिमिटेड. ज्वारी भाकर, बाजरी भाकर, तंदूर, सूप, रसा आणि आणि इंद्रायणी राईस खायचं असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला जायचं. नाद करतो का जेवायच लागतं आणि क्वालिटी क्वांटिटी खायला यायच लागतं. हॉटेल भाग्यश्री, बाराव्या नंबर शाखा, नाशिक.
नमस्कार नाशिककर. तर अ, आज या ठिकाणी सुप्रसिद्ध हॉटेल हॉटेल भाग्यश्री यांचे सर्वे सर्व नागेश भाऊ इथं आलेले आणि त्यांच्या बाराव्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. तर अ, खरंच नागेश भाऊंना भेटलो तर आज पहिल्यांदा आहे, पण अ, त्यांची कीर्ती महान आहे तर माहीतच होतं, कारण व्हिडिओतून त्यांच्या कार्यातून मी बघतच होतो आणि समोर सुद्धा भाऊ तसेच आहे, आज बघायला भेटलं. तसेच ह्या शाखेचे सर्वे सर्व आपले दत्ता भाऊ माझ्याकडे आले होते आमंत्रण द्यायला. खूप आनंद झाला का आमंत्रण दिलं, मान सन्मान दिला. तसंच व्यवसायात त्यांनी पदार्पण केलेलं आहे, तर हा एक वेगळाच आनंद आहे. कारण आजकाल जसं आपण नेहमी म्हणत असतो का व्यवसाय हा करायलाच पाहिजे, छोटा का होईना एक स्वतःचा व्यवसाय पाहिजे. आणि आपल्या इथे येऊन ते दादा बोलले होते का तुमचंही सहकार्य राहू द्या, पण त्यांना दोन गोष्टी बोललो का पहिली तर तुम्ही ब्रँड असा घेताय का स्वतः नागेश भाऊ जगात भारी आणि तुम्ही एक हिंमत केली व्यवसाय करायची, तिथंच तुम्ही जिंकले. त्याच्यानंतर व्यवसायात यश भेटतो अपयश भेटतो तो विषय पुढचा असतो, पण असा ब्रँड असला तर यश भेटणं निश्चित आहे. तर दादांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व परिवाराला.
हॉटेल भाग्यश्रीच्या बाराव्या शाखेचे ओपनिंग झाल्याबद्दल दिंडे परिवाराचे खूप खूप अभिनंदन.
आज इथे हॉटेल भाग्यश्रीचे बारावी शाखेचे ओपनिंग आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक तुम्ही सगळे ओळखतच असाल त्यांना. महाराष्ट्रात अतिशय कमी टायमिंगमध्ये त्यांना सुप्रसिद्धी भेटली ते म्हणजे फक्त त्यांच्या व्यवसायामुळे. त्यांच्या व्यवसायाचं नाव हॉटेल भाग्यश्री हे पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त त्यांच्या क्वालिटीतलं ते ब्रीद वाक्य क्वांटिटी आणि क्वालिटी. त्यांनी जसं त्यांच्या व्यवसायाकडे लक्ष दिलं आहे त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे. असंच प्रत्येकजण पुढे जाऊ शकतो. नाशिकमध्ये दिंडे परिवाराने बारावी शाखा आज ओपन केलेली आहे. त्यांची पण भावी वाटचाल खूप चांगली जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बाराव्या शाखेचं आज उद्घाटन झालं हॉटेल भाग्यश्री. आपल्याकडं मटन डवारा, चिकन थाळी, फिश थाळी उपलब्ध आहे. पत्ता संभाजी महाराज रोड, अ, चारी नंबर चार, निलगिरी बाग, यश लॉनच्या पाठीमागे.
आमच्या सर्व ग्राहकांना दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा. आमची बारावी शाखा इथे चालू होत आहे, तरी सर्व ग्राहकांनी इथे कृपया एकदा अवश्य भेट द्यावे. व्हेज नॉन व्हेज सर्व प्रकारचे मटन हॉटेल भाग्यश्री येथे बारावी शाखा चालू होत आहे, तरी सर्वांनी आमच्या शाखेला अवश्य भेट द्यावे ही नम्र विनंती.
Nashik Laksh news bureau report, Nashik.